चला, हाय सगळ्यांना. दोन दिवसांनी लाईव्ह आलेली आहे, कारण दोन दिवस तब्येत बरी नव्हती, तर त्याच्यामुळे काल लाईव्ह नाही आलं आणि परवाचं लाईव्ह पण अर्धवटच बंद केलं. तुम्हा सर्वांना शब्दकोडे लाईव्ह खेळायला आवडेल का? हाय, जे कोणी लाईव्ह बघत आहे कमेंट नक्की करा. रणजित हाय, नमस्कार दादा. नाव बरोबर घेतले की नाही सांग, नक्की सांगा. Good afternoon. Like करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
Thank you for like. Subscribe पण नक्की करा. कमेंट नक्की करत राहा. तुम्हा सर्वांना माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही कमेंट नक्की करा. जे कोणी लाईव्ह बघत आहे तर प्लीज कमेंट नक्की करा. हिंदी ब्रुनोचा ब्रीड कोणता? हो, ब्रुनोचा ब्रीड गोल्डन रिट्रीवर आहे. Thank you ब्रुनोबद्दल प्रश्न विचारल्याबद्दल. सो प्लीज ब्रुनोसाठी सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला ब्रुनोचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. मी चार महिन्याचा असताना त्याला बाय केला होता आणि आता तो अकरा महिन्याचा आहे. ओरिजिनल ब्रीड आहे ती.
सो तो मी ओळखीवर घेतलेला. त्याच्या ज्या संगतीच्या ज्या ब्रीड होत्या त्या कमीत कमी पंचवीस, तीस, चाळीस अशा प्राईजमध्ये गेलेल्या आहेत. तो मी ओळखीवरती मला त्यातल्या त्यात कन्सेशन म्हणून मिळालेला आहे. त्याच्या जोडीची जी पिल्लं होती ती कमीत कमी पंचवीस, वीस, तीस अशा प्राईजने गेलेली आहे. सो नेक्स्ट मंथ त्याचा बर्थडे आहे आता. नेक्स्ट मंथ त्याला एक वर्ष पूर्ण होईल. आपण कुठून आहात एन जे ग्रुप? या फर्स्ट बर्थडे. सो तो मी मला बऱ्यापैकी मिळाला. टेन पर्सेंट डिस्काउंट पकडून झाला. Ten fifteen percent discount. तो माझ्याकडे अजून एक ब्रीड आहे, टॉय पॉमोलियन. तो इलेवन इयरचा आहे. I like pet. Okay. So नक्की आमच्या ब्रुनोच्या व्हिडिओंना लाईक करा आणि आवडल्यास नक्की शेअर करा. ब्रुनो आणि टफी हे दोन ब्रीड आहेत माझ्याकडे वेगवेगळे. तो टफी जो आहे माझ्याकडे तो ऑलमोस्ट अकरा वर्ष रनिंग आहे. टेन इयर ओल्ड म्हणजे अकरा वर्ष रनिंग आहे. ओरिजिनल ब्रीड भेटेन मुश्किल आहे, खूप लुक लोक फसवतात. हो, I know. मी जिकडनं बॉन्ड झालेला आहे तिकडनंच घेतलेला आहे. म्हणून बोलते ना मी, लकीली मला तो चांगला मिळालेला आहे आणि आमच्यासाठी तो खूप लकीसुद्धा आहे. आणि बघायला गेलं तर त्याच्या वडील वडील वडिलांचंही नाव आम्हाला माहिती आहे आणि आईचंही नाव आम्हाला माहिती आहे.
एन जी ग्रुप तुम्ही कुठून आहात? एक कमेंट नक्की करा आणि ब्रुनोसाठी एक लाईक नक्की करा. आणि आमच्या ब्रुनोचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करत जा. मी वेगवेगळ्या प्रकारे ब्रुनोचे व्हिडिओ नक्की पाठ टाकत जाईल. मी बीडमधून आहे. ओके, आम्ही मुंबईवरून आहोत. सो आता माझ्या समोरच एकाने आणलेली आहे, ती प्रॉफर्ड मार्केटवरून आलेली आहे. तो आजचा जो तुम्ही व्हिडिओ बघत असाल, बघितला असाल, तो ब्रुनोचा फ्रेंड आला, न्यू फ्रेंड म्हणून मी व्हिडिओ टाकलेला आहे शॉर्टमध्ये. सो तीही गोल्डन रिट्रीवर ब्रीड आहे. नाही नाही, कधी नाही आलेली मी. प्लीज नक्की आमच्या ब्रुनोच्या व्हिडिओंना लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ओके, ट्रॅव्हलिंगसाठी मी ॲक्च्युली माझा जुना जे चॅनल होतं ज्योतिष ब्लॉग, त्याच्यामध्ये माझे ट्रॅव्हलिंग ब्लॉग ब्लॉग भरपूर आहेत. मी कर्नाटकपर्यंत गेलेली आहे. सो आता आणि आता जस्ट माझे ट्रॅव्हलिंग ब्लॉग आहेत ते मी सांगलीपर्यंत गेलेली आहे. सांगली, अक्कलकोट असे माझे ब्लॉग्स आहेत. तेव्हा ब्रुनो मी इथेच ठेवून गेलेली, टफी ब्रुनोला मी इथेच ठेवलेलं. आणि आता आम्ही बघू, नेक्स्ट प्लॅन करत आहोत तर म्हणजे कराड वगैरेपर्यंत. सो ओल्ड चॅनल माझा माझ्या काही मला कॉपीराईट लागल्यामुळे कसं मला आयडिया नव्हती कसं चॅनल हँडल करायचं, काय करायचं. सो माझे ऑलमोस्ट त्याच्यावरती बारा हजार सबस्क्रायबर झाले होते आणि माझा तो चॅनल डिलीट झाला. मग त्याच्यावरती माझे भरपूर चांग खूप छान छान आणि वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स वगैरे भरपूर माझे व्हिडिओ होते त्याच्यावरती. मला तीन स्ट्राईक लागल्या होत्या. आता मी ॲक्च्युली मला कसं आहे, एडिटर वगैरे पण हवे तसा मिळत नाही आहे आणि माझे व्हिडिओ मला एडिट करायचं ते सगळं माझं मी स्वतःच हँडल करते. सो मला काही त्याची आयडिया नाही आहे, म्हणून मला थोडासा प्रॉब्लेम होतो. कर्नाटकला मी सौंदतीपर्यंत गेलेले. सौंदतीला आम्ही जातो दरवर्षी. सो तसं त्याचे ब्लॉग्स होते माझे. म्हणजे त्या ब्लॉ याच्यामध्ये माझे भरपूर ब्लॉग होते. म्हणजे मुंबईपासून स्टार्ट माझं, मांढरदेवी असो, मग परत आपलं शिखर शिंगणापूर असो, म्हणजे महादेवाचं आपला, त्याच्यानंतर आपलं सिद्धनाथ मंदिर असो, आणि तिथे अजून एक गाणगा तिथे एक मठ आहे, गाणगापूर नाही बोलू शकत आपण, तिथे एक मठ आहे, त्या मठामध्ये पण मी गेलेले आहे सि स सिद्धनाथाच्या तिथे. आणि त्याच्यानंतर माझे बघायला गेलं तर तिथून मग जो आमचा ब्लॉग स्टार्ट झालेला तो कर्नाटकमध्ये. आणि नंतर मग मी माझ्या गावचे म्हणजे वेगवेगळे होते. तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग पण जमते का? हो, थोडाफार. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघितला तर त्यातल्या त्यात मी थोडासा प्रयत्न करते आणि बऱ्यापैकी म्हणजे करते त्यातल्या त्यात. तेवढी कॅपॅसिटी नाही आहे आउट ऑफ इंडिया जाण्याइतकी आणि मी वर्किंग आहे, सो तेवढं पॉसिबल नाही होत. आम्ही सुट्ट्यांमध्ये वगैरेच माझं आणि इवन माझे संडे ब्लॉग म्हणजे भरपूर ब्लॉग होते. संडे ब्लॉग असो, कारण संडेला मला सुट्टी असते, तर त्याच्यामध्ये ते ब्लॉग होते. म्हणजे असे बऱ्यापैकी ब्लॉग होते त्याच्यामध्ये. आता थोडंसं मी आहे तसं या चॅनलला मला व्ह्यूज पण मिळत नाही, म्हणून माझा मूड एवढा म्हणतात ना, तेवढी एक्साइटमेंट अशी होत नाही आहे. त्यातल्या त्यात मी करते. माझा हा बॅकअप आहे. जर हा जर सक्सेस झाला तरच मी अजून काहीतरी वेगळ्या प्रकारे करण्याचा नक्की प्रयत्न करेन. एडिटिंग वगैरे आणखीन थोडं ग्रो झाल्यावर बघा दीदी, आता जसं चालू आहे तसं चालू द्या. नक्की.
डेली रुटीन वगैरे मला टाकायला जमत नाही, कारण मी वर्किंग असल्यामुळे माझा टाईम थोडासा मॅनेज होत नाही आणि त्यातल्या त्यात मग मी शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकत असते. हं. अक्कलकोटचे वगैरे व्हिडिओ आहेत माझ्या या चॅनलला. दुसरा आणखीन एखादा चॅनल बनवून त्यावर दुसरं कंटेंट ट्राय करून बघायचं ना दीदी. बघू, अजून एवढा विचार नाही केलेला, बघूया. मी बेबी सिटिंगचा जॉब करते. मी आता पण अ, ज्या मुलाला सांभाळते त्या मुलाला मी क्लासला घेऊन आले आणि मग तो वेळ अ, माझ्याकडे आहे एक अर्धा तास, पाऊण तास. सो त्याच्यावर मी लाईव्ह आलेली आहे आता. मला म्हणजे असं दुसऱ्यांसारखे आपण काय करतो, काय चाललंय, भांडणं, हे ते असे व्हिडिओ मला करायला नाही आवडत. जनरली मी सांगू ना, जे अ, चांगलं आहे तेच दाखवायला आवडतं. त्यातल्या त्यातच मी थोडंफार जे काही माझ्या घरी चांगलं असतं, अ, चांगल्या प्रकारचे असतं, काही चांगली गोष्टी घडणार असेल त्याचेच मी ब्लॉग करत असते. फालतू ब्लॉग मी नाही बनवत. किती वर्षाचा आहे तो छोटा? दहा वर्षाचा आहे. ऑलमोस्ट त्याला मी दहा वर्ष झाला सांभाळते. एन जी ग्रुप तुझं कुठलं चॅनल आहे? काहीही दाखवतात, काहीही दाखवतात. मला ते तसं नाही जमत.
आम्ही फक्त आमचे म्हणतात ना, जनरली जर असं वाटतं की आपण आपण फॅमिली समजतो, सो तर मी काहीतरी एक्साइटमेंट होणार असेल, काही चांगल्या गोष्टी असेल त्याच मी शेअर करते. या मी कुठे चालली असेल, काय असेल, वेगळं काहीतरी असेल तरच मी शेअर करते. नाहीतर मी सहसा असं डेलीचं माझं असं नाही, काय डेली उठा, तेच करा, तेच दाखवा, सो नाही. बघू त्यातल्यात. मला बरेच जण म्हणतात की असे काहीतरी कंटेंट हवेत की डेली असे असे वेगवेगळं, मला नाही जमत करायला. माझं नाही चॅनल, पण थोडीफार माहीत आहे या प्लॅटफॉर्मबद्दल. ओके, थोडंफार माहीत आहे. आपले खूप सारे मराठी क्रिएटर आहेत, तुम्ही बघता का त्यांची लाईफ? नाही नाही नाही, आयडिया नाही आहे मला. नक्की नक्की, मला कुठल्याही याच्यावरती जाऊन कमेंट टाकणार व्हिडिओ, सो मी नक्की जाऊन बघेन. कुठल्याही व्हिडिओवरती हाय वगैरे कुठली कुठलीही कमेंट टाका, मी नक्की जाऊन बघेन. Thank you like केल्याबद्दल.
मी मुंबईमध्येच असते पहिल्यापासून. Bye, thank you. नक्की कमेंट टाक, मी नक्की बघेन. बाय बाय करा सगळ्यांना.